तर हे बघा, आमच्या शेजारी पण पराठी लावलेली आहे. तर हे बघा कापूस बघा कसं नुकसान होत आहे पावसामुळे. हे बघा, हे पाहू शकता तुम्ही, कापूस जोडून दाखवतो तुम्हाला मी. हे बघा कापूस पाणी पावसात कसा झालेला आहे, पा पाहून घ्या. हे बघा कसा वावर फुटलेला आहे आणि पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे नुकसान होत आहे. भाव पण काही नाही, सहा हजार तीनशे, सहा हजार दोनशे हे भाव आहेत का भाऊ? शेतकऱ्याचं काही पहा सरकार भाऊ, शेतकऱ्याचं पहा काही ना काही. हे पहा नुकसान किती झालेलं आहे भावांनो, व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतो. हे बघा.